नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
अपघातातील जखमी पादचाऱ्याचा मृत्यू. निपाणीमध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेतील जखमी पादचाऱ्याचा मृत्यू झाला आहे. एकनाथ दत्तात्रय मेटगेकर, वय वर्ष पासष्ट, राहणार कोरवी गल्ली, निपाणी असे मृताचे नाव आहे. एकनाथ मेटगेकर मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी निपाणी महामार्गावर हॉटेल उडपीनजीक अज्ञात वाहनाच्या धडकेत गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर निपाणीतील सरकारी महात्मा गांधी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचार दरम्यान त्यांचा शुक्रवारी मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, दोन मुली असा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.